Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
बस स्थानकावरून चालक नसलेली बस अचानक सुरू होऊन समोरील दुकानावर आदळली. दुकानाचे मोठे नुकसान, विद्यार्थी व दुकान मालक जखमी, मोठा अनर्थ टळला. नवापूर बस स्थानकातील एसटी बस अचानक सुरू होऊन दुकानावर आदळली. त्यामुळे दुकानाचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने जीवितहानी टळली, मोठा अनर्थ टळला. नवापूर बसस्थानक परिसरात नेहमीप्रमाणे 12 ते 12 वाजून 30 मिनिटाच्या दरम्यान नवापूर भोमदीपाडा MH 14 BT 2114 ही बस उभी होती. त्या बसमध्ये विद्यार्थी बसले होते. उभी बस अचानक सुरू होऊन ती थेट बस स्थानकासमोर असलेल्या A1 पान दुकान व पाणी बॉटल दुकानात घुसून दुकानाचे मोठे नुकसान झाले. यामध्ये दुकान मालक एकनाथ मोरे हे किरकोळ जखमी झाले, तर दुकान मालक माज अजीम पठाण, स्टिलिना गणेश गावित वय 8 वर्ष, राहणार रायंगण, आदर्श प्राथमिक विद्यालय येथील दुसऱ्या वर्गात शिकणारी मुलगी आहे, तर सोनाली अनिल गावित वय 13 वर्ष, राहणार रायंगण, सार्वजनिक हायस्कूल येथे सहावीला शिकत आहे. या मुली अपघातात जखमी झाल्या. दोन्ही मुली जखमी मुलींवर उपचार सुरू आहे. एसटी बस नवापूर येथून करंजी भोमदीपाडा 12 वाजून 30 मिनिटाला सुटणार होती. बेकाबू बसला खाजगी वाहनाचा चालक रोहिदास खैरनार, बसस्थानक परिसरातील ट्रॅफिक पोलीस विकी वाघ, जितेंद्र कोकणी यांनी जीवाची पर्वा न करता बसमध्ये चढून बसचा ब्रेक दाबून बस थांबविली, अन्यथा मोठा अनर्थ झाला असता. घटनास्थळी लोकांनी एकच गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, आगार प्रमुख विजय पाटील यांनी बसस्थानक येथे जाऊन पाहणी केली. बसमध्ये बसलेले विद्यार्थी अत्यंत भयभीत झाले होते. या प्रसंगी रोहिदास खैरनार, पोलीस विकी वाघ, जितेंद्र कोकणी यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता चालत्या बसमध्ये चढून ब्रेक दाबून बेकाबू बस थांबविल्याने त्यांच्या धाडसाचे कौतुक करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार बस ही बसस्थानकावर उभी होती. त्या बसमध्ये चालक वाहक नव्हते, फक्त विद्यार्थी व इतर प्रवासी बसले होते. अचानक बस सुरू झाली कशी? बस बेकाबू होऊन मोठा अनर्थ करायला निघाली होती. बस अचानक सुरू झाली कशी? काय झाले असावे याची चौकशी होणे गरजेचे आहे. बस अचानक सुरू झाल्याची चर्चा व प्रश्न उपस्थित होत आहेत. यावर जनमानसात चर्चा सुरू आहे. जखमींवर डॉक्टर कुंदन बेंद्रे, रेचल वळवी यांनी औषध उपचार केले. बसस्थानकावर मोठी गर्दी झाली होती. नवापूर बस स्थानकावरून बस अचानक कशी सुरू झाली याबाबत आम्हालाही मोठा प्रश्न आहे. या घटनेची आम्ही संपूर्ण चौकशी करत आहोत. घटनेची माहिती आम्ही नवापूर पोलीस ठाण्याला कळविली आहे. सत्य काय ते समोर येईल, अशी माहिती डेपो मॅनेजर विजय पाटील यांनी दिली.
लावलेली होती त्यांनी. ती गाडी ड्रायव्हर नव्हता, ती डायरेक्ट सरळ आली.
गाडीमध्ये ड्रायव्हरच नव्हता गाडीमध्ये.
हां हां.
आणि त्यांनी काय हँडब्रेक वगैरे खेचलं नसेल, त्यामुळे ती गाडी पुढे निघाली.
अच्छा अच्छा अच्छा.
बिगर ड्रायव्हरची गाडी आली चालत ती. उतार असल्यामुळे ती सरळ निघाली.
तुम्हाला काय लागलंय?
नाही, मला नाही लागलं. तो विक्रम दादा होता, ते भाऊ, आम्ही तीन जण मध्ये होतो, आम्हाला काय लागलं नाही.
बस होती ते मी दुकान होती ते पोरं होते.
बायमा पाहिजे.